नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिटिंगविषयी काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहे, जेणेकरून आपली फिटिंगची जी शिलाई आहे ती सरळ रेषेत येईल. तर या इथे मी फोर्टी फोर साईजचं ब्लाऊज स्टिच केलेलं आहे. फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट मी रेडी केलेला आहे. सर्वात पहिल्यांदा पहा, या इथे हे जे पार्ट आहेत ते असे एकमेकावरती ठेवायचे आणि ते बरोबर आहेत का चेक करायचं आहे. तर या इथे पाठीमागच्या भागाचा मी सेंटर केला परत पहा, आणि या इथे जी पट्टी आहे ती या इथे ठेवली. आता ही पट्टी जी आहे ती काचपट्टी आहे. काचपट्टी आपली एक्स्ट्रा नसते, तर बरोबर मी सेंटरला पट्टी ठेवून या इथे हे पार्ट असे एकमेकावरती ठेवलेले आहेत. तर इथे कोणताही पार्ट कमी अथवा जास्त झालेला नाहीये. जर तिथे कमी जास्त झालं असेल तर तुम्ही या इथे कट करून काढायचं आहे. आता दुसरा पार्टही मी याच पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. जो सेंटर आहे त्या सेंटरवरती आपल्याला जो ब्लाऊजचा पुढचा भाग आहे तो ठेवायचा आहे. आता या साईडला आपली बटन पट्टी आहे, तर बटन पट्टी एक्स्ट्राची असते, ती पट्टी सोडून आपण ब्लाऊज सेंटरला ठेवायचा. या इथे अशा पद्धतीने पहा मी ठेवलेला आहे आणि पार्ट बरोबर आहेत का चेक करायचं. आता या इथे माझे पार्ट दोन्ही बाजूला बरोबर आलेले आहेत, कुठेही कमी अथवा जास्त झालेलं नाहीये, त्यामुळे मला इथे काही कट करायची गरज नाही. आता या इथे हे चेक केल्यानंतर आपल्याला बाही चेक करायची असते. तर या इथे पहा, हे जे बाहीचे पार्ट आहेत साईडचे, इथे हे काही कमी जास्त आहे का चेक करायचं. आता पहा या इथे थोडं पाव इंच माझं एक्स्ट्रा झालेलं आहे, तर ती मी ते कट करून काढणार आहे. या इथे पहा थोडं पाव इंच जरी एक्स्ट्रा झालं तरीही आपली टीप वर खाली होते, बाहीचा जोड जो आहे तो वर खाली होतो. या इथे मी बाही जी आहे त्याचा आकार म्हणजे बाहीचा जो आकार आहे तो मी व्यवस्थित करून घेतला, जरा व्यवस्थित वाटत नव्हता तर तो मी व्यवस्थित करून घेतला. आता या इथे दुसरीही बाही याचप्रमाणे चेक करायची आहे. आता या इथे ही जी बाही आहे ती बरोबर आलेली आहे, कमी अथवा जास्त नाही. आता पहा ब्लाऊजचा पार्टही आपण चेक केला, बरोबर आहे का, खालीवर तर नाही ना. नंतर आपण बाही चेक केली, बाहीचेही पार्ट वर खाली आहेत का पाहिले आणि ते कट केले. आता या इथे शोल्डर जोडलेला आहे, तिथेही आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. या इथे पहा शोल्डरजवळ मी या पद्धतीने कट करून काढलेलं आहे, जेणेकरून आपला जो घेर आहे मुंड्याचा तो गोल व्यवस्थित दिसला पाहिजे. तर या इथे आपण बाही जोडण्याच्या आधी बाही चेक करायची. जो बाहीचा पुढचा भाग आहे, पानाचा आपण शेप जो कट केलेला असतो तिथे आपण अशी फुली मारून घ्यायची, जेणेकरून आपण जेव्हा बाही जोडतो त्यावेळेस आपली जी बाही आहे ती उलटी म्हणजे पुढचा भाग पाठीमागे आणि पाठीमागचा भाग पुढे होऊ नये यासाठी आपण अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर फिटिंग करण्याच्या आधी या प्रकारे आपल्याला आधी बाही मोजून घ्यायची आहे, कमी जास्त आहे का हे पाहायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या इथे बाही चेक करून घ्यायची आहे. तर पहा या इथे आपली जी बाही आहे ती ॲक्युरेट म्हणजे एकदम परफेक्ट अशी बसलेली आहे, कुठे कमी अथवा जास्त नाही आहे. तर आपल्या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाही कटिंग करता त्यावेळेस बाही एकदम परफेक्ट बसते. तर हे झाल्यानंतर आता आपण हे बाही जोडून घेतलेले आहेत. पहा मी बाही स्टिच करताना व्हिडिओ दाखवलेला नाही आहे. तर दोन्ही साईडचे मी बाह्या जोडून घेतल्यात. तर आता आपण फिटिंग कसं करायचं हे पाहूया. आता हे भाग जे आहे ते परत आपल्याला चेक करायचे आहेत. तर इथे पहा शिलाईवरती बरोबर शिलाई आपली आलेली आहे आणि इथे बाही पहा अशा पद्धतीने कुठेही कमी अथवा जास्त झालेलं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा फिटिंग करता तेव्हा कोणतेच पार्ट आपले कमी अथवा जास्त होत नाहीत किंवा बाहीचे जे जोड आहेत ते वर खाली होत नाहीत. आता याच पद्धतीने मी दुसराही पार्ट चेक करून घेतला. जर तुमचा या इथे बाहीचा एखादा जो पार्ट आहे तो कमी अथवा जास्त होत असेल तर काय करायचं आहे, जो पार्ट जास्त आहे तिथे थोडी शिलाई मारून तो पार्ट आपण बरोबर करून घ्यायचा आहे. तर आता इथे आपल्याला कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला आपण याच पद्धतीने शिलाई देऊन घेणार आहे. तर या इथे पहा जास्त कपडा घालवायचा नाही, अगदी कडेवरती आपल्याला या इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही आपल्या पद्धतीने एकदा फिटिंग करून पहा, एकदम परफेक्ट फिटिंग येतं आणि तुमचे जे जॉईंट असतील म्हणजे जे काही बाहीचे जोड असतील किंवा फिटिंगची जी शिलाई आहे ती सरळ येणारच आहे. तर इथे अशा पद्धतीने मी हे एक बाजू शिलाई देऊन घेतलेली आहे. आता जे काही आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे शिलाईच्या पलीकडे ते कट करून काढायचं, जेणेकरून जेव्हा आपण ब्लाऊज उलटा करतो तेव्हा तो कपडा आतमध्ये आपल्याला दिसला नाही पाहिजे. तर पहा या इथे मी एक पार्ट तयार करून घेतला. साईडचं जरी मी कट करून काढलं थोडं तरी पहा फिनिशिंग सहित आपला ब्लाऊज या इथे दिसत आहे. तर आता दुसरा पार्ट आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. इथे मी दोन्ही पार्ट असे एकमेकावरती ठेवले आणि एकदम कडेकडेला अशी शिलाई देऊन घेणार आहे. कोणतंही ब्लाऊज असू दे तुम्ही याच पद्धतीने फिटिंग करायचं आहे, भले ती मोठी साईज असो किंवा छोटी साईज. या इथे ही आपली फोर्टी फोर साईज आहे तरीही तुम्ही या इथे पा पुढे पाहणार आहात आपली फिटिंगची जी शिलाई आहे ती एकदम सरळ रेषेमध्ये आलेली आहे. आता या इथे ही शिलाई देऊन झाल्यानंतर पहा मी थोडं जरी ते एक्स्ट्रा असलं तरी ते मी कट करून कट करून काढत आहे, कारण आपला जो ब्लाऊज आहे तो एकदम फिनिशिंग सहित तयार व्हायला पाहिजे. आता ब्लाऊज आपण उलटा करायचा आहे.
तर या इथे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज उलटा करायचा. इथे पहा जोड आपले एकदम बरोबर आलेले आहेत. आता इथे इथे पण आपण एकदम कडेला शिलाई देऊन घ्यायची आहे. अगदी पाव इंचावरती ही शिलाई घ्यायची, जेणेकरून आपण पलटी केलेला जो भाग आहे तो या शिलाईमध्ये गेला पाहिजे. एक बाजू झाल्यानंतर आपण दुसरीही बाजू तयार करून घेऊया याच पद्धतीने. तर जोड पहा आपले बरोबर आलेले आहेत. इथे पहा थोडी शिलाई निघलेली आहे, तर ती मी या पद्धतीने आतमध्ये कपडा फोल्ड करून त्यावरती शिलाई घेतली. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा फिटिंग करता त्यावेळेस ब्लाऊज एकदम फिनिशिंगमध्ये दिसतं. आता आपण सर्व जे लास्टचे फिटिंगचे मार्किंग आहेत ते टाकून घेऊया. ब्लाऊज असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे पहा या इथे. आणि चव्वेचाळीस चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग होतो अकरा इंच. तर इथे मी जी बटन पट्टी आहे ती सोडून या इथे अकरा इंच मार्किंग करणार आहे. तर या इथे कुठलाही भाग जास्त ओढायचा नाहीये, थोडासा हलका असा आपल्याला भाग ओढून घ्यायचा आहे, जास्त ओढायचा नाही. तर या इथे मी अकरा इंचावरती मार्किंग केलं. आता दंडघेर, दंडघेराचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दंडघेर या इथे आहे पावणे आठ इंच. तर पहा अशा पद्धतीने जो जी बाही आहे ती अगदी व्यवस्थित पसरून घ्यायची आणि आपल्याला दंडघेराचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा मी पावणे आठ इंचावरती या इथे मार्किंग करून घेतलं. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ही काचपट्टी आहे, तर काचपट्टी आपल्याला पकडून अकरा इंच या इथे मार्किंग टाकायचं आहे चेस्टचं. तर पहा काचपट्टी पकडून मी या इथे अकरा इंच चेस्टचं मार्किंग टाकलेलं आहे. हुक आणि लूक पट्टी आपण जेव्हा करतो त्याच्या विरुद्ध आपली काज आणि बटन पट्टी असते, हे लक्षात घेऊनच आपण या इथे फिटिंग करायचं आहे. दंडघेर पावणे आठ इंच.
आता आपल्याला कंबर मोजायची आहे. तर मी या इथे कधीही कमरेचा असा पूर्ण घेर जो आहे, ब्लाऊजच्या कमरेचा जो पूर्ण घेर आहे तो मोजते आणि त्यातून आपल्याला मायनस करायचं आहे. तर या इथे पहा अशा पद्धतीने मी कमरेचा पूर्ण घेर मोजून घेत आहे. तुम्ही डायरेक्ट कमरेचा चौथा भाग टाकला तरी चालेल, पण मी तसं करत नाही, कधी कधी कमी अथवा जास्त होतं. तर या इथे पहा जे काही आपलं मार्किंग येतं, तर आता कंबर या इथे छत्तीस आहे, तर या इथे साडे बेचाळीस इंच आलेलं आहे. तर आपण हे यातून बाकीचं जे काही शिल्लक आहे ते मायनस करायचं आहे आणि त्याचा चौथा भाग करायचा आहे. तर या इथे दीड दीड इंचावरती आपलं मार्किंग येणार आहे. तर इथे मी दीड इंच घेतलं, इकडेही दीड इंच घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे पहा आपली जी शिलाई आहे ती एकदम सरळ रेषेत येणार आहे. आता हे जे फिटिंगचे पॉईंट आहेत ते अगदी समोरासमोर आलेले आहेत. पहा या इथे तर सरळ लाईन आली. आता हा जो कमरेचा भाग आहे तो फिटिंगच्या पॉईंट बरोबर आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्यासाठी पहा या इथे ही लाईन ओढून घेतली. आता तुम्हाला स स्पष्ट दिसतच असेल ही जी आपली लाईन आहे फिटिंगची ती सरळ रेषेत आली आली आहे. आता ही दुसरी पहा, दुसऱ्या बाजूला ही याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही लाईन आपली या इथे सरळ आली इथून. आता दंड घेराजवळ पहा बाही व्यवस्थित करायची आणि या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे, तिथे आपण पॉईंट जोडून घेतले तर एकदम सरळ लाईन आपली आलेली आहे. म्हणजे आपण जे ब्लाऊज कटिंग केलेलं आहे ते एकदम परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे, त्यामुळे आपलं फिटिंगचं जे पॉईंट आहेत ते बरोबर समोरासमोर आलेले आहेत. तर आता ही आपण फिटिंगची शिलाई देऊन घेऊया आणि याच्या आतमध्ये आपण तीन ते चार शिलाई देऊ शकता, अगदी जवळजवळ शिलाई देऊन घ्यायच्या. आता दुसऱ्या बाजूलाही याच पद्धतीने आपण फिटिंग करून घेऊया. जी आपण लाईन ओढलेली आहे बरोबर त्या लाईनवरतीच शिलाई देत जायचं आहे आणि परत आपण साईडला शिलाई देऊन घ्यायच्या आहेत.
अशा प्रकारे आपलं ब्लाऊजचं पूर्ण फिटिंग झालेलं आहे आणि मी अगदी सावकाश आणि सविस्तर असं सर्वांना समजेल या पद्धतीने मी तुम्हाला या इथे फिटिंग कसं करायचं आहे हे सर्व सांगितलेलं आहे. टिप्स आणि ट्रिक्स या इथे काही महत्त्वाच्या मी दिल्या, त्या तुम्हाला आवडल्या असतीलच. तर या इथे पहा, मी शिलाई तीन ते चार शिलाई या इथे दिलेल्या आहेत, तुम्हाला या इथे स्पष्ट दिसतच आहे. आता हा ब्लाऊज आपण सरळ करूया. तर या इथे पूर्ण फिटिंग झाल्यानंतर हा ब्लाऊज अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे. कोणतेही पार्ट खालीवर झालेले नाहीत, तर एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित ब्लाऊज तयार झालेला आहे, फोर्टी फोर साईज. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.